रोहियो योजनेअंतर्गत एकशे दहा ग्रामरोजगार टॅब वाटप. टॅब देणार रोजगार हमी योजना लागती. तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. रोजगार हमी योजना अंतर्गत ग्रामरोजगार सेवक यांना पैठण तालुक्यात यापूर्वी टेबल, खुर्ची व कपाट अशा वस्तू महाराष्ट्रमध्ये वाटण्यात आल्या होत्या. कारण रोजगार हमी योजनांमुळे ग्रामरोजगार सेवक यांचे कार्य खूप वाढले आहे व जॉब कार्ड, हजेरी पत्रक व इतर कुठलेही कामासाठी लोकांना ग्रामरोजगार सेवकाची गरज पडायची आणि त्याला शोधत फिरावे लागत होते. आणि म्हणूनच तो कुठेतरी एका जागेवर भेटला पाहिजे म्हणून त्यांना फलोत्पादन व रोजगार हमी मंत्री संदीपान भुमरे यांनी टेबल, खुर्ची व कपाट देऊन ग्रामपंचायतमध्ये बसवले. ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून माध्यभ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी खरं तर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून ग्रामरोजगार सेवकांना औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे पाटील यांनी टॅब वाटपचा निर्णय घेतला. आणि यापुढेही हजेरी पत्रक, कामाचे फोटो व इतर सर्व कार्यभार हा टॅबच्या माध्यमातून ऑनलाईन चालणार व ऑनलाईन फोटोमुळे बराचसा भ्रष्टाचाराला आळा नक्कीच बसणार. या कार्यक्रम प्रसंगी माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री पुत्रविलास बापू भुमरे यांच्या हस्ते हे टॅब ग्रामरोजगार सेवक यांना वाटण्यात आले. यावेळी पैठण तहसीलदार सारंग चव्हाण, कृषी अधिकारी, बीडीओ, पंचायत समिती पैठण व इतर सर्व जबाबदार अधिकारी कर्मचारी व सर्व पैठण तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक हजर होते.
एकशे दहा ग्रामरोजगार सेवकांना टॅब वाटप जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमाचे आयोजक अखिल भारतीय मनरेगा कर्मचारी महासंघ, रोजगार हमी विभाग, पंचायत समिती पैठण यांच्या सर्व संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी आपल्या तालुक्याचे तहसीलदार सारंगजी चव्हाण साहेब, आपल्या पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी श्रीमती मीना रावतळे मॅडम, आपले तालुका कृषी अधिकारी संदीपजी शिरसाट, ग्रामसेवक प्रतिनिधी म्हणून सागरजी डोईफोडे, सरपंच प्रतिनिधी म्हणून तथा नवनिर्वाचित खासदार भुमरे साहेब स्वतः राहणार होते, पण दिल्लीला अधिवेशन चालू असल्या कारणाने ते येऊ शकले नाही. आत्ताच ग्रामरोजगार सेवकांना जो टॅब वाटपाचा कार्यक्रम आहे, या प्रसंगी बीडीओ मॅडम असतील, तहसीलदार साहेब असतील, डोईफोडे साहेब असतील, सर्वच मान्यवर सविस्तर बोलले. आज खरं तर या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो, आपण टॅब वाटपाचा जो कार्यक्रम आहे, गेल्या अनेक वर्षापासून भुमरे साहेबांना ज्यावेळेस रोजगार हमी खातं मिळालं आणि आपल्या या मतदारसंघात, या महाराष्ट्रात जे रोजगार हमीच्या कामाला गती मिळाली आणि या गतीमध्ये खरं काम केलं ते रोजगार सेवकांनी, त्यामुळे त्यांचा खरा सन्मान म्हणून त्यांना एक टॅब देण्याचं काम हे भुमरे साहेबांनी केलेले आहे. कारण की आत्ताच रोजगार सेवकांनी सांगितलं, न मागता भुमरे साहेबांनी फर्निचर दिलं, आपल्याला टॅब दिले. कारण की एक दिवस आम्ही सचिव साहेब आम्ही मीटिंगमध्ये होतो, त्यावेळेस चर्चा झाली मोबाईलमध्ये आपण ऑनलाईन केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. मला आता ग्राम रोजगार सेवक असो का कुठला तरुण असो किंवा वयस्कर असो, आज मोबाईलमध्ये फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, त्यांच्या मो मोबाईलमध्ये मेमरी कार्ड फुल झालेले म्हटलं, मग आपण त्यांना काय दिलं पाहिजे, त्यांना सेपरेट आपण या कामासाठी टॅब दिले पाहिजे, जेणेकरून रोजगार हमीच्या कामासाठी सेपरेट त्यांचा टॅब असला पाहिजे. ते देण्याचे काम हे भुमरे साहेबांनी केलेले आहे. आज आपण प्रत्येक गावात बघतो, सरपंचाच्या घरापाशी जोडे कमी राहते दरवाजात, रोजगार सेवकाच्या घरापाशी जास्त चपला सकाळी दिसतात, कारण की लाभार्थी उठला तर रोजगार सेवकाच्या घरी जातो. आता गाडे साहेबांनी सांगितलं, कारण की रोजगार सेवकाला मानधन पगार असेल, पण मी एवढं सांगू इच्छितो, ज्यावेळेस भुमरे साहेबांना हे खातं मिळालं, अनेक रोजगार सेवक पूर्वी होते, त्यांनी पंचायत समिती कधी पायरी चढली नाही, पण ज्यावेळेस भुमरे साहेब पालकमंत्री झाले आणि या जिल्हे म्हणजे महाराष्ट्राचे रोजगार हमी मंत्री झाले, सर्वात जास्त चांगले दिवस आले असतील ते रोजगार सेवकाचे आलेले. कारण की आज महाराष्ट्रामध्ये अनेक बघतो आपण रोजगार सेवक, सरपंचापेक्षा रोजगार सेवकाची डिमांड आज मग जास्ती झालेली आहे. कारण की आम्हाला लाभार्थी फोन करतो, कधी सरपंच फोन करतो का रोजगार सेवक माझा ऐकत नाही.